मूकनायक पत्रकार सन्मान सोहळ्याच्या आयोजनाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. यावर्षीच्या सन्मान सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार संपादक ज्ञानेश महाराव यांनी राज्यस्तरीय मूकनायक पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती सुद्धा लाभणार आहे.
मूकनायक पत्रकार सन्मान सोहळा दरवर्षी आयोजित केला जातो आणि यावर्षीही हा सोहळा एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. यावेळी ज्येष्ठ विचारवंत आणि साहित्यिक ज्ञानेश महाराव यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे आणि त्यांचे व्याख्यानही आयोजित केले गेले आहे. मूकनायक पुरस्कार वितरण सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार, संपादक, नाटककार ज्ञानेश महाराव यांना राज्यस्तरीय मूकनायक पुरस्कार दिला जाईल. यासोबतच मूकनायक जीवनगौरव पुरस्कार दूरदर्शनचे प्रतिनिधी यशपाल वरठे, सामाजिक दायित्व पुरस्कार लोकमत मेळघाटचे प्रतिनिधी नरेंद्र जावरे, छत्रपती शाहू महाराज पुरस्कार द हितवाद जिल्हा प्रतिनिधी प्रवीण कपिले आणि सामाजिक न्याय पुरस्कार दैनिक विदर्भ मतदारचे क्राईम रिपोर्टर रवींद्र खंडारे यांना दिला जाणार आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट दिलीप एडतकर उपस्थित राहणार आहेत आणि मुख्य अतिथी म्हणून सकाळ वृत्तपत्राचे समूह संपादक राहुल गडपाले हे उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रमुख अतिथी म्हणून खासदार बळवंत वानखडे, आमदार सुलभा खोडके आणि आमदार रवी राणा उपस्थित राहणार आहेत.
हा सन्मान सोहळा पत्रकारिता क्षेत्रातील योगदानासाठी एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम आहे. यावर आम्ही पुढील अपडेट देत राहू आणि आपल्याला कार्यक्रमाचा भाग होण्याची संधी मिळेल.